आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
चला मुलांनो भांडी घासूयात. बदनापूर तालुक्यातील नजीक पांगरी येथील कैलासवासी नानासाहेब पाटील विद्यालयात ही संतापजनक घटना घडली आहे. वर्ग पाचवी ते दहावी पर्यंत ही शाळा आहे आणि सुमारे चारशे विद्यार्थी येथे शिक्षण घेतात आणि कदाचित शालेय पोषण आहाराची भांडी देखील तेच घासतात. या संतापजनक प्रकारामुळे पालक चांगलेच संतापले आहेत. या प्रकाराला फोडणी बसली ती शालेय पोषण आहाराच्या मदतनीस लता थोरात यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीमुळे. या शाळेत अन्य दोन मदतनीस आहेत आणि त्या दोन्ही मदतनीस याच शाळेत शिक्षक असलेल्या शिक्षकांच्या पत्नी आहेत, असं लता थोरात यांचं म्हणणं आहे आणि अशीच तक्रार त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. शिक्षकांच्या पत्नी असल्यामुळे त्या दोघीही शाळेत शालेय पोषण आहाराच्या कामासाठी येतच नाहीत. त्यामुळे सर्व काम एकटीलाच करावे लागते आणि पर्यायाने जी काही भांडी आहेत ते देखील विद्यार्थ्यांनाच घासावी लागतात. कदाचित ते खरंही असेल, कारण चित्रीकरण खोटं बोलत नाही. राहिला विषय मुलं का भांडी घासतात, तर शाळेचे मुख्याध्यापक पांडुरंग वाघ सांगतात.
व्हिडिओ हा कदाचित आपल्या शाळेत आपण महाप्रसाद ठेवतो, त्या महाप्रसादाचं नियोजन मुलंच करतात गणपती उत्सवामध्ये. जवळपास आता ही आपल्या शाळेची ज मला वाटतं एक सहा ते आठ वर्षाची परंपरा आहे. तर मुलं गणपती बसवतात, मुलंच त्या ठिकाणी संपूर्ण त्या दहा दिवसाचं नियोजन करतात आणि एक दिवस भंडारा ठेवतात. तर ह्या ठेवलेल्या भंडाऱ्यासाठी जो महाप्रसाद वितरण होतो, काही पालक त्या ठिकाणी येतात, मुलं येतात आणि त्या भंडाऱ्याचं नियोजन पूर्ण मुलांकडे असल्यामुळं त्यासाठी जे काही अन्न वाटप असेल किंवा त्यानंतरची स्वच्छता असेल ते म मुलंच करतात. तो व्हिडिओ कदाचित त्या भंडाऱ्यातला आहे तो व्हिडिओ.
पालकांचं म्हणणं आहे की आमच्या मुलांना भांडे घासायला लावतात.
नाही, असं आता आम्हाला तर कोणी थेट म्हटलं नाही सर समजा आतापर्यंत, कारण आमच्यापर्यंत आले असते तसं पालकांची तक्रारी जर असत्या तर, कारण प्रत्येक पालकाचा शाळेशी चांगल्यापैकी संपर्क आहे आणि आमच्या सगळ्यांना सगळे पालक चांगले ओळखतात. कारण ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भाग असल्यामुळं आमची पालकांसोबत चांगल्यापैकी अटॅचमेंट आहे आणि तसा आरोप जर असता तर पालक थेट आमच्यापर्यंत येऊन या ठिकाणी बोलतात.
मुख्याध्यापकांच्या म्हणण्यानुसार आत्तापर्यंत कोणत्याही पालकाने तक्रार केली नाही, परंतु थेट तक्रार करणार तरी कोण आणि स्वतःच्या पाल्याचे नुकसान कोणता पालक करून घेईल, असा प्रश्नही आता उपस्थित व्हायला लागला आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.